बघा इथं आपल्याला बटाटा आणि फ्लावरची भाजी किती छान अशी मस्त झालेली आहे आणि एकच नंबर अशी झालेली आहे. खूप टेस्टी आणि खूप छान असं आपल्याला जेवण आहे. तर अशी भाजी नक्की करून बघा. तर चला भारी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय बटाटा फ्लावर एकत्र काळी भाजी, काळी मसाल्यातली भाजी गावकडच्या पद्धतीने. खूप टेस्टी आणि खूप छान अशी मस्तपैकी भाजी होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघते कुठून नाही मला कॉमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बटाटा फ्लावर थोडीशी उकडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी इथं घेतलेले आहे त्याच्यासाठी मसाला काढून घेतलेला आहे. इथं घेतलेले आलं लसूण आणि खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि इथं मसाला काढून घेतलेला आहे. आपल्याला एकदम साधी सिंपल अशी काळी मसाल्यातली भाजी बनवायची आहे. तर इथं फक्त खोबरं, थोडीशी बाजरी, तांदूळ आणि डाळ थोडीशीच घेतलेली आहे, एक चमचा असेल ते सर्व एकत्र मिळून. आणि इथे मी दोन कांदे भाजून घेतलेले, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, ओली कोथिंबीर घेतलेली आहे. बटाटे उकडून घेऊया, मसाले बारीक करून घेऊया. बटाटा फ्लावर आपण थोडंसं मीठ आणि हळद घालून उकडून घेऊया. इथे मी बटाटे तीन घेतलेले, फ्लावरसुद्धा मोठी मोठी कट करेल आहे. तर अशी मोठी मोठी फ्लावर कट करून घेतली. अशा पद्धतीने फ्लावर कट करून घ्यायची. थोडंसं आपण मीठ घालून घेतलं आणि थोडीशी हळद, छान उकडून घेऊया. इथं आपल्याला मसाले छान बारीक झालेले आहेत. मसाले म्हणजे आलं लसूण आणि मसाला बारीक करून घेतला. कढई गरम करायला ठेवलेली, गॅस चालू केला, तेल घालून घेऊया. एक मोठा चमचा तेल घालून घेतले मी. ते मोहरी घालून घेऊया. जिरे छान तडतडलेले आहेत. एक चमचा आलं लसूण घालून घेतले. त्याच्यामध्ये मी खोबरं पण दळलेलं आहे. मसाला घालून घेऊया. मसाला छान परतून घेऊया. मसाला छान परतत आलेला आहे, परतून झालेला नाही. तर आपण हे बाकीचे मसाले घालून घेऊया, म्हणजे हे पण छान परतून जातील. इथे लाल मिरची पावडर घेतलेली एक चमचा, कांदा लसूण मसाला घेतलेला एक चमचा, हळद पावडर घेतली अर्धा चमचा, मीठ मसाला घेतलेला आहे एक चमचा आणि थोडासा हिंग घेतलेला आहे. छान असं आपण परतून घेऊया. मसाल्याने छान तेल सोडलेले आहे. कोथिंबीर कढीपत्ता घालून घेऊया, छान परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथं बटाटा आणि फ्लावर छान असं उकडलेलं आहे. तर याच्यातलं जे पाणी आहे ते आपल्याला भाजीमध्ये घालायचं नाही, कारण की कधी कधी काय होतं, फ्लावरचा जो वास असतो तो वास भाजीला लागतो. त्याच्यामुळे आपण हे पाणी वापरणार नाही. आपण फक्त याच्यातलं बटाटे आणि फ्लावर भाजीमध्ये घालणार, बाकीचं पाणी गरम करून आपण भाजीला घालून घेणार. आता भाजीमध्ये बटाटे फ्लावर घालून घेऊया.
आता इथे आपण भाजीला पाणी गरम करेले, पाणी गरम करून घालून घेऊया. भाजीला एक मोठी उकळी घेऊया. भाजीला छान उकळी आलेली आहे. थोडीशी हातावर कस्तुरी मेथी घेतली, चोळून घालून देऊया. तर इथं भाजी बघा किती छान अशी मस्त झालेली आहे आणि खूप छान उकळलेली पण आहे. तर भाजीची रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. बघा इथं आपल्याला बटाटा आणि फुलावरची भाजी किती छान अशी मस्त झालेली आहे आणि एकच नंबर अशी झालेली आहे. तर हे खास जेवण मराठमोळ्याचं जेवण आहे आणि खूप टेस्टी आणि खूप छान असं आपल्याला जेवण आहे. तर अशी भाजी नक्की करून बघा. तर चला भाजीचा आस्वाद घेऊया.